आज आम्ही गावाकडचे आंबे काढायला आलो आहे.
हे मोठे पडले का?
हो, अजून हलव काशीनाथ. बघा काशीनाथवरती झाडावरती चढलेला आहे, आंबे पडतो. हे बघा कसे आंबे पडतात ते. अरे बापरे, हे बघा आंबे.
बास ए, बास.
बस काशीनाथ, अजून जरा झाड मोकळं करून टाक.
गांड करू का तू?
कसं आहे, आपल्याला कमट्या करायच्यात घरी. हे दाखवतो आंबा, बघा आंबा. हे लय आंबट आहे पण हा. अरे लय आंबट आहे.
हो, इकडे.
बाळूदा असा बघा, पाय सरळ झालं तर डायरेक्ट काय झालंय.
ए ममता,
हा बघा काशीनाथ वरती. हा काशीनाथ, ते जोरात हलव, जोरात हलव. अशा प्रकारे आम्ही अख्ख्या झाडावरचे आंबे खाली केले.
हे बस झालं का? ममता, बस झालं.
हो,
बास बास.
अजून काढ का?
सांगा ना, खायची.
हे.